स्वामींचा प्रकट दिन जवळ आलेला आहे आणि रोजच्या या धावपळीतून मला वेळ भेटत नाही आहे. स्वामी प्लीज माझ्यावर रागवू नका असं तुम्हाला वाटतंय का? किंवा मग फक्त प्रकट दिनच आलाय म्हणून स्वामींचं नाव घ्यायचं का, पारायण करायचं का? तसंही नाही आहे. स्वामींनी असं कुठेच सांगितलेलं नाही आहे. स्वामी काय कोणत्याही देवाचं असं म्हणणं नाही अजिबात. म्हणूनच सर्वात आधी संपूर्ण दिवसभरातील एक असा वेळ शोधून काढायचा आहे आपल्या टाइम टेबलमध्ये, तो महत्त्वाचा म्हणून ॲड करायचा, मनामध्ये पक्कं ठरवायचं आणि त्यानंतर स्वामींच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ बसायचं. मूर्तीजवळ बसल्यानंतर सर्व मनापासून अगदी कळवळून आर्त हाक द्यायची आहे स्वामींना, श्री स्वामी समर्थ. कारण डोळे मिटून स्वामींना दिवसभर काय झालं ते सांगा ना, काय हरकत आहे, जसं आपण आपल्या आईला सांगतो. आणि मग नंतर ही जी सेवा सांगितली अगदी पाच मिनटं दहा मिनटं तुम्ही करू शकता. डिटेल व्हिडिओ जरूर बघा, कारण अशा गोष्टी मला शॉर्टमध्ये सांगणं शक्य नाही आहे. या शॉर्टमध्ये सांगण्याला काही अर्थ नाही. डिटेलमध्ये ऐकताल तर तुम्हाला या गोष्टी बऱ्यापैकी समजून येतील.